अहो.
काय ग?
तुमचा खांदा दुखालाय.
होय अगं, खांदा दुखा लागलाय.
रोज काम करून करून थकला. आणा इकडं, मळते तुमचा खांदा.
हा, लय दुखा लागलाय. हा हा हा, लय भारी वाटायला लागलंय अगं अर्पिता जरा.
थांबा आता, कणिक मळल्यासारखी मळते आज.
तेल लावून जरा हे करते का, मालिश करते का, लय भारी वाटायला लागले.
होय होय, करते की.
बर बर बर, लय भारी वाटतं. दाबत जागा असं जाण जरा. दररोज तर काय तुला दाबणं होत नाही, आज तर दाब, आज सुट्टी रविवार आहे. हा.
अहो, दाबत नव्हती सुट्टी पस काय.
हा. मग?
पण आज ते खांद मळले म्हणते बैलांचे.
खांदा मळणे.
म्हणून म्हणलं जरा बैलाचा आपल्या खांदा मळून घ्या.
काय सर बाजूला.
काय झालं आता?
काय मला बैल म्हणायला लागली काय तू?
मग बायकांचा बैलच असते तर नवर.
अगं जरा तर काय तर पाळ ग थोडीफार.
त्यात काय पाळायचे?
काय पाळायचे? बैल म्हणत असते तू नवऱ्याला मग.
बैला म्हणले बैलच म्हणणार ना, काय अस्वल म्हणणार काय मग?
अवघड आहे बाबा. काय पण कसं बोलते ग तू?
कुठं काय बोलली तर? असं आहे सरका हा ना, कणिक मळल्यासारखं खांदा मळू दे मला.
कुठं काय बोलते? नगर नगर, राहू दे राहू दे, अगं राहू दे ग.
अगं बसा. अहो, ते रिवाज असतो, तुम्हाला काय करताय, सरका. हा बघा, असं जरा आता झाला बघ.
भारी वाटलं बघ.